बळे मर दिले कंस चाणूर त्याने. प्रतापे पहा कृष्ण माझा कसा आहे अहंकार त्या पाप बुद्धी नसावे. असी रुक्मिणी सारखी ज्या सरमा उणे काय आसे प्रभू सांग आम्हा. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
श्री चक्रधर श्री कृष्णाय नमः. बाळपणी गोकुळी दैत्य मारिले, उरले ते मथुरेशी संवारिले, जरासंगादी दुष्ट पाडिले, भस्म केले कालयवनादी.
अशा प्रकारे श्रोते सज्जन हो, आजचा हा सव्वीसावा भाग आहे. कालच्या अध्यायामध्ये आपण ऐकलं की जांबुवंत सत्राजित अशा प्रकारे जांबुवंती सत्यभामा यांच्याबरोबर विवाह झालेला आहे आणि आता कवी करता दुसऱ्या कथेला सुरुवात करतात.
यावरी जे कथानुसंधान ऐकत पंडित विचक्षणा.
हो. आणि मग अशा प्रकारे कवी करता म्हणतात, श्रोते सज्जन हो, कथेला संधान द्या, म्हणजे मागं काय झालेलं आहे ते आठवा.
एके दिवशी गजपुराहुनी अर्जुनाला हरिदर्शना.
आणि मग एका दिवशी हस्तिनापुराहून अर्जुन गोपाल कृष्णाकडं आलेला आहे.
क्षेम देवनी वनमाळी क्षेम वार्ता सकळ पुसिली.
हो. आणि मग एकमेकाचा भेटकाळ झाला आणि विचारपूस करायला लागले.
तो मृगे लागी ते काळी पार्थ कृष्ण निघाले.
आणि मग मृगे लागी, मृग म्हणजे शि हरण, आणि हरणाची शिकार करण्याकरता हे शिकारीला निघालेले आहे.
एक रथे दोघे जण आरुढले श्रीकृष्ण अर्जुन.
हो. आणि श्रीकृष्ण आणि अर्जुन एका रथावर बसलेले
सवे चतुरंग सैन्य घेऊन घेऊन वनात चालिले.
आणि मग सगळं सैन्य घेऊन एका वनामध्ये शिरले.
दारुक सारथी परम चतुर रती चालवी समीरावणी सत्वर.
हो. आणि मात्र या वेळाला श्रीकृष्ण सारथ्य करत नाही. दारुक दारुक नावाचा जो सारथी तो रथ हाणतोय आणि वाऱ्याच्या वेगानं त्यांचा रथ पळतोय.
क्रीडा क्रीडत श्री करधर यमुना तीरी पातला.
आणि मग असं त्यांचा रथ येत येत यमुनेच्या तीरी आलेला आहे.
मध्यान्ह आला असे मित्र तो कालिंदी तटी वारी जनेत्र.
हो. आणि मग अशा वेळी सूर्य मध्यान्ही आलेला आहे तेव्हा श्रीकृष्ण त्या यमुनेच्या तीरावरती आलेला आहे.
स्थिरावला हो क्षण मात्र वन विचित्र विलोकितसे.
आणि मग श्रीकृष्ण ते वन बघतोय.
कालिंदी तटी एक कामिनी परमसुंदर पद्मनयनी, जिचे अंगुष्ठावरुणी देवांगना वाळीजे.
हो. हो. आणि मग त्या कालिंदी तिटी म्हणजे त्या नदीच्या तीरावरती एक सुंदर स्त्री बसलेली यांनी बघितली.
सकळ लावण्य एकवटले, कमलोद्भवे हे रूप रचिले.
हो हो.
असो श्री कृष्ण ते विलोकिले मग बोले किरीटीसी.
आणि मग अशा वेळी श्रीकृष्णानं ती कालिंदी बघितली आणि मग अर्जुनाला गोपाल कृष्ण काय म्हणतात?
मने पहिले ते कोण ललना, का तप करीती आणि मना.
हो हो.
कुळवर्ण पसोनी अर्जुना धड करे मागोता.
आणि मग आता हे श्रीकृष्णाची सगळी लीळा आहे. श्रीकृष्णानं अर्जुनाला सांगितलं, अरे बाबा ती स्त्री का तपश्चर्या करते, थोडी विचारपूस करून ये.
श्री वंदनी वचना तिज जवळ आला अर्जुना.
हो हो.
मने कल्याणवती तू कोण तप किमर्थ कीर्तसे.
आणि मग तिला विचारलं अर्जुनानं का बाई तू कोण, कोणाची कोण आहे, तू तपश्चर्या का करते?
तव ती बोले पद्मनयना, मी असे जाण सूर्यकन्या.
हो हो.
तप करीते मन कामना पूर्ण व्हावया कारणे.
आणि मग तिनं सांगितलं की मी सूर्याची मुलगी आहे, कालिंदी माझं नाव आहे आणि मी तपश्चर्या करते.
तू मनसी कामना कोणा, तरी जो श्रीकृष्ण कालिया मर्दना.
हो हो.
तो पती व्हावया लागी पूर्ण तप करीती मी येथे.
आणि माझी तपश्चर्या जी चाली चालू आहे की मला श्रीकृष्ण पती मिळावा आणि म्हणून मी तपश्चर्या करते.
संतोषला पार्थवीर
हो
म्हणे तोची येथे आला श्रीधर.
हो.
द्वारकाधीश समर धीर रती वैसनी पातला.
आणि मग आता हा तर सर्वज्ञ आहे गोपाल कृष्ण, याची सगळी लीळा आहे. आणि मग असं ऐकल्यानंतर त्या कालिंदीच्या मनामध्ये आनंद झालेला आहे.
धन्य तू चंड किरण कुमारी, तुझे तप फळ आले अवसरी.
हो हो.
तरीच वैकुंठनाथ वनांतरी मृगे लागी पातला.
अगं कालिंदी, खरंच तुझी तपश्चर्या आज फळाला आली. तो सर्वाचा मनोरथ पूर्ण करणारा तोच गोपाल कृष्ण या ठिकाणी आलेला आहे.
ऐसे ऐकता लावण्य खानी, ब्रह्मानंद पूर्ण झाला मनी.
हो. हा.
मने धन्य धन्य तुझी वाणी, अमृताहुनी गोडाटे.
आणि मग तिला सुद्धा ज्याच्याकरता तपश्चर्या चाललेली तोच जरा आला म्हटल्यानंतर तिला मनातून आनंद झालेला आहे.
तरी त्या क्षीरसागरा विहारा, भेटी करी मज लागी सत्वरा.
हो हो.
ऐसा ऐकता अर्जुना माघारा, क्षणे आला हरिपासी.
आणि मग ती म्हणते, अरे बाबा तुझं अमृतासारखे शब्द मला गोड लागतात, हे लवकर श्रीकृष्णाच्या आणि माझी भेट कर.
सांगितले सर्व वर्तमान, ऐकता हसला जग जीवन.
हो हो.
तैसा रथ लोटून कालिंदी जवळी पातला.
आणि मग असं अर्जुनानं सांगितल्यानंतर गोपाल कृष्णानं तो रथ घेऊन कालिंदी जिथं होती त्या ठिकाणी आले.
कालिंदी विलकिते वेळा, तो तो किरीट कुंडले वनमाळा.
हम्म. हो.
पितांबर धर मेघ सावळा, चतुर्भुज देखला श्रीरंग.
आणि मग अशा पद्धतीचं श्रीकृष्णाचं रूप तिनं बघितलेलं आहे.
जैसा हृदय होती घात
हम्म.
देखिला वैकुंठनाथ.
हो.
दिव्य माळा घेऊन त्वरित हरीचा गळा घातली.
आणि मग तिनं आपली सुमनमाला घेतलेली आहे आणि ती श्रीकृष्णाच्या गळ्यामध्ये घातली.
चरणी माथा ठेविला.
हो.
कृष्ण आलिंगिली ते वेळा.
हो.
रती वैसोनी ते अबला श्री हरी आला द्वारकेसी.
आणि मग अशा पद्धतीनं कालिंदी घेतली आणि श्रीकृष्ण द्वारकेत आला.
लागला वाद्यांचा गजर.
हो.
हरी प्रवेशला द्वारकापुर.
हो.
मग मुहूर्त पाहुणे सुंदर लग्न केले यथाविधी.
आणि मग लगेच मुहूर्त बी काढला आणि आता ही सत्यभामेच्या नंतर कालिंदी कालिंदी बरोबर लग्न झालं.
चार दिवस एकच गजर.
हो.
याच्या गजान सुखी केले समग्र.
हो.
या परी सूर्य कन्या सुकुमार श्री कर धरे वरी.
आणि मग अशा पद्धतीची सूर्याची कन्या कालिंदी हिच्या बरोबर आता लग्न झालेलं आहे.
यावरी अवंतीचा नृपती मित्रविंद नामे पुण्यकीर्ती.
हो. हम्म.
त्यासी वसुदेव भगिनी सात्वती दिदली होती पूर्वीच.
आणि मग अशा वेळी आता ही पाचवी मित्र मित्रविंद नावाचा राजा आहे आणि आता त्याच्या मुलीशी लग्न होणार आहे.
त्याची कन्या मित्रविंदा.
हो.
जिच्या स्वरूपाशी नाही मर्यादा. तिने हरी कीर्ती ऐकता सदा हृदय गोविंदा धरेले.
हो. आणि मित्रविंदा नावाची त्याची मुलगी आहे, तिनं श्रीकृष्णाचे गुणगान ऐकलेले होते.
कोणी याचक येते घरा.
हो.
त्याशी म्हणे श्रीकृष्ण कीर्तन करा.
हो.
उपवर झाली ती सुंदरा हृदय यदुवीरा न विसरे.
आणि मग अशा वेळी मात्र तिचा एकच ध्यास होता, कोणी साधू संत संत ऋषी मुनी कोणी जरी आले तर तिनं एकच हट्ट धरायचा की बा तुम्ही श्रीकृष्ण कीर्तन मला करून दाखवा, म्हणजे श्रीकृष्णाच्या लीळा मला सांगा.
वर करीन वर वरीन एक जीव जग जीवन.
हो.
इतर पुरुष तुझ समान.
आणि मग ती वडिलाला सुद्धा सांगायची, मी जर लग्न केलं तर श्रीकृष्णाबरोबरच करील. वडिलाला सांगते, नाही तर तुमच्या समानच मला सगळे पुरुष आहे.
ऐसे ऐकून कन्येचे वचन राजा म्हणे आनंदला.
आणि मग राजाला सुद्धा आनंद झालेला आहे.
तो तिचे चौघे बंधू सबळ.
हो.
कृष्ण देशी महाखळ. ती वृत्तांत ऐकता तत्काळ क्रोधायमान झाले.
हो. आणि मग अशा वेळी रुक्मिणीचे जसे पाच भाऊ श्री
म्हणती आम्हा कृष्णासीन देव भगिनी.
हो.
म्हणून सकळ राय बोलावणी.
आणि मग त्यांनी असं सांगितलं की आम्ही काही जरी झालं, आपल्या वडिलाला सांगतात की आम्ही आमची बहीण श्रीकृष्णाला देणार नाही.
सभे बैसले ते क्षणी नाना उपचारे करुण्या.
आणि मग अनेक राजे जे होते ते सगळे राजे रजवाडे बोलवले आणि सभेमध्ये बसवले.
कन्येच्या हाती माळ दिदली.
हो.
म्हणती तुझं जो आवड आवडे भूपाळ.
हो.
त्यास घाली तत्काळ माळ म्हणून उभी केली.
आणि मग सगळे राजे रजवाडे सगळे आले, आसनावरती बसवले आणि त्या तिच्या हातामध्ये माळ दिली आणि सांगितलं, तुला जो पटेल त्याच्या गळ्यामध्ये तू माळ घाल.
तो मित्रविंदा ते अवसरी मने श्याम सुंदर मुरारी.
हम्म आणि मग मात्र मित्रविंदाच्या मनामध्ये जो श्रीकृष्ण ठसलेला होता तो श्रीकृष्ण तर त्या ठिकाणी काही दिसत नाही.
जरी न पावसी जड करी तरी हा देह ठेविना.
आणि मग तिनं अंतकरणातून धावा सुरुवात केला की श्रीकृष्णा, मी अंतकरणामध्ये तुला वरलेला आहे, तू जर मला दिसला नाही तर मी माझा प्राणत्याग केल्याशिवाय राहणार नाही.
सर्वात्मरात्मा श्री कृष्ण जाणे सर्वाचे अंतर खुना.
हो, बरोबर.
तत्काळ रथारूढ होऊन निज भारेशी पातला.
आणि म्हणून श्रोते सज्जन हो, ज्यांचं ज्यांचं पूर्वीचं भाग्य काहीतरी उदयाला आलेलं आहे, त्यांना कोणती तरी पूर्वजन्मामध्ये क्रिया घडलेली आहे किंवा या जन्मात तरी घडलेली असेल. आणि म्हणून गोपालकृष्ण हा अंतर्यामी आहे. अंतर्यामी म्हणजे प्रत्येक जीवाचा मनोधर्म तो जाणणारा आहे. असा मित्रविंदेचा त्यांनी मनामध्ये हिनं कल्पना केली, ती श्रीकृष्णापर्यंत ती कल्पना पोहोचली.
अवंतिका नगरी समीप आला वैकुंठ नगरीचा भूप.
हो. आणि मग त्या नगरीचं नाव अवंतिका आहे. त्या अवंतिका नगरीचा जवळ श्रीकृष्ण येऊन पोहोचला.
सभेसी बैसले जेनुप भयभीत झाले ते.
आणि मग असं श्रीकृष्ण आला, श्रीकृष्ण आला असं सगळ्या राजा लोकांनी ऐकल्याबरोबर सगळे भयभीत झाले.
आला ऐकता मृगेंद्र भयभीत होती वंचर.
हो. आणि मग सिंह आला म्हटल्यानंतर वनातले प्राणी जसे घाबरून जातात त्या पद्धतीनं ह्या राजा लोकांची परिस्थिती झाली.
तैसे सभानायक समग्र चिंतातुर झाले.
सगळ्यांना चिंता उद्भवली.
सभे माझे आला तमाल निळ तो मित्रविंदा घेऊन उभी माळ.
हो हो.
हरी देखताची तत्काळ गळा घातली निमिषार्धे.
आणि मग तिनं मनामध्ये कल्पना केलेली ते मित्रविंदेनं असं बघता बघता म्हणजे श्रीकृष्ण समोर येऊन उभा राहिला आणि मित्रविंदेनं ती माळ श्रीकृष्णाच्या गळ्यात घातली.
तैसी चौचलोनी नवरी वेगे घातली स्कंदनावरी.
हो हो.
निज भारे सहित कंसारी द्वारकेकडे परतला.
आणि मग काय, रुक्मिणी सारखं त्या मित्रविंदेला उचललं, चंदन शब्दाचा अर्थ रथ, रथावरती घातली आणि श्रीकृष्ण द्वारकेकडे निघाला.
झाला एकच्या आकार धावी न युद्धासीन पवर.
हो
युद्ध झाले गोरंदर सकळ राजे पराभविले.
हो. आणि मग अशा वेळी हे राजे लोकांचं त्या काळातलं ते काळच होता. मग सगळ्यांनी काय, सगळे एकत्रित मिळाले, श्रीकृष्णाचा पाठलाग केला, पण श्रीकृष्णानं त्या सगळ्याबरोबर युद्ध केलेलं आहे.
नवरीचे चौघे बंधू ते अवसरी युद्ध करू धावती जडकरी.
हो हो.
त्यासही कृष्णे बाणावरी त्रासोनी पळविले.
आणि मग ते चार भाऊ द्वेष करणारे ते सुद्धा युद्धाला आले.